नमस्कार मित्रांनो, आज संसदेबाहेर भास्कर भगरे, निलेश लंके व राजाभाऊ वाजे यांनी एक आंदोलन केलं. कांद्याच्या गळ्यामध्ये माळा घातल्या आणि आंदोलन केलं आणि काय मागणी केली सरकारकडे याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, विरोधी पक्षाचे नेते आणि महाविकास आघाडीचे नेते म्हटलं तरी चालेल. मित्रांनो, त्यांनी आज संसदेबाहेर एक आंदोलन सुरू केलं होतं की गळ्यामध्ये माळा घातल्या सर्व खासदारांनी आणि मागणी केली की कांदा निर्यातीसाठी जे धोरण सरकारने आखलेले आहे या धोरणामुळे बाहेरल्या देशामध्ये कांदा हा निर्यात होत नाही आहे. कारण ज्यावेळेस कांदा निर्यात होत असतो, ज्यावेळेस बाजारभाव वाढतात देशामध्ये, त्यावेळेस निर्यात शुल्क लावलं जातं आणि निर्यात बंदी केली जाते. त्यामुळे बाहेरले देश आहेत ते आपल्या देशावरती विश्वास ठेवत नाहीत कांदा निर्यातीसाठी आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये आपल्या भारतीय कांद्याला मागणी नाही, तर हे सरकारचे धोरण चुकीचे आहे. सध्या बाजारभाव शेतकऱ्याला 1000 ते 1100 रुपये मिळतो आहे आणि त्याला उत्पादन खर्च जर पाहिला तर 2000 ते 2500 रुपये एवढा उत्पादन खर्च आहे. तर यामुळे शेतकऱ्याला आज आत्महत्या करण्याची वेळ आली आहे, असे खासदार निलेश लंके, भास्कर भगरे व बीडचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी केलेलं आहे. मित्रांनो, आज महाविकास आघाडीचे सर्व नेते संसदेबाहेर आंदोलन केलं की शेतकऱ्यांना योग्य असा कांदा बाजार भाव मिळत नाही आहे, त्यासाठी सरकारने निर्यात धोरण अवलंबावे व शेतकऱ्याला जास्तीत जास्त बाजारभाव कसा मिळवता येईल आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये कांद्याला मागणी वाढण्यासाठी जे रोड ट्रॅप आहे ते वाढवलं तर व्यापाऱ्यांना आणि निर्यातदारांना अनुदान द्यावे व कांदा निर्यातीसाठी पुढाकार घ्यावा असं त्यांनी मागणी केली आहे. मित्रांनो, या आंदोलनामध्ये नरेंद्र मोदी व कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान आणि जे वाणिज्य मंत्री आहेत पियुष गोयल आणि जे लोकसभा अध्यक्ष आहेत ओम बिर्ला यांच्यावरतीही सडकून टीका केली आणि कांद्याला बाजारभाव वाढण्यासाठी लवकर लवकर प्रयत्न करा, नाहीतर याच्यापेक्षा मोठा आम्ही आंदोलन करू असे यांनी मागणी केली आहे. मित्रांनो, महाविकास आघाडी हे सध्या विरोधी पक्षात असतानाही त्यांनी शेतकऱ्यांसाठी थोडाफार प्रयत्न सध्या करत आहेत. मित्रांनो, या माहितीसह पुन्हा भेटूयात नवीन माहितीसह. धन्यवाद.